नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नवीन जॉब रिक्रुटमेंट, नवीन जॉब संदर्भामधली जाहिरात एम पी एस सीनं प्रसिद्ध केलेली आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांनी महाराष्ट्र कक्ष अधिकारी, सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस अंतर्गत ही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. तर या जाहिरातीमध्ये काय काय आणि कोणकोणत्या पदाकरता आणि पदाची काय पात्रता आहे, किती जागा आहेत, या संदर्भामध्ये आपल्याला ॲप्लिकेशन फी किती आहे, सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब या एकूण तेवीस पदांकरता ही जाहिरात निघालेली आहे. एकूण पदापैकी एक पद हे स्वगमता, मंदबुद्धी किंवा आकलन क्षमतेची कमतरता, विशिष्ट शिक्षण अक्षमता, मानसिक आजार तसेच बहिरेपणा व अंधत्वासह एकापेक्षा जास्त प्रकारचे दिव्यांगत्व असणाऱ्या दिव्यांग व्यक्तीकरता आरक्षित ठेवलेला आहे. हे जे एक तेवीस पैकी एक जागा आहे ती जागा आरक्षित ठेवली. याच्यामध्ये या पदासाठीची जी सॅलरी आहे ही अतिशय चांगली आहे. महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब याची सॅलरी ही बेसिक चव्वेचाळीस हजार नऊशे ते एकूण पेमेंट एक लाख बेचाळीस हजार चारशे इतकं आपलं पेमेंट असेल. पात्रता जी आहे फक्त मंत्रालयन विभागाच्या आस्थापनेवरील कार्यरत लिपिक टंकलेखक संवर्गातील कर्मचारी प्रस्तुत परीक्षेस अर्ज करण्यासाठी पात्र आहेत. याकरता जे मंत्रालय विभागाच्या आस्थापनेवर ते सध्या कार्यालयात आहेत लिपिक आणि टंकलेखक हे कर्मचारी अप्लाय करू शकतात. याच्यामध्ये अनुभव बघा, लिपिक टंकलेखक संवर्गातील पाच वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. परीक्षेची योजना जी आहे ते परीक्षेचे टप्पे जे आहेत ते एक आहे लेखी परीक्षा आहे आणि जी परीक्षा आहे ती वस्तुनिष्ठ बहुपर्यायी आहे. प्रश्नपत्रिका दोन असतील आणि एकूण दोनशे गुण असतील या परीक्षेकरता. अर्ज दाखल करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे आणि ऑनलाईन दाखल करत असताना ओपन कॅटेगरी करता सातशे एकोणीस रुपये आपल्याला ॲप्लिकेशन फी असेल आणि अदर दॅन ओपन कॅटेगरी करता चारशे एकोणपन्नास रुपये आपल्याला फी असेल. यासाठी अर्ज दाखल करण्याची सुरुवात ही कालच झालेली आहे. सहा जून दोन हजार पंचवीस रोजी ही सुरुवात झालेली आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही सव्वीस जून दोन हजार पंचवीस ही आहे. अर्ज करण्याची लिंक जी आहे ती M P S C online dot G O V dot इनवर आहे. इथं M P S C online dot G O V dot इनवरती गेल्यानंतर आपल्याला हा अर्ज ऑनलाईन करता येईल.
याशिवाय ही जी मूळ जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ते मूळ संकेतस्थळ W W W dot M P S C dot G O V dot in हे मूळ संकेतस्थळ आहे. याच्यावरती आपल्याला ही मूळ जाहिरात आपल्याला डाउनलोड करता येईल. याशिवाय आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण ही मूळ जाहिरात दिलेली आहे, तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. यामध्ये आपल्याला काही शंका असल्यास व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, जेणेकरून आपल्याला हवी असणारी माहिती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की देता येईल. धन्यवाद.